आणि माननीय उद्धव ठाकरे यांचे बंद केलेले आहे सारे धंदे. त्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदेंनी पक्ष कारभाराबाबतची उघड नाराजी व्यक्त करत शिवसेनेशी बंड पुकारलं.
एक माणूस नेऊ शकतो, दोन नेऊ शकतो, दहा नेऊ शकतो, चाळीस पन्नास हा इतिहास, ही क्रांती, हा उठाव होता.
का सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री नाही होऊ शकत? हे सरकार कोणासाठी आहे? हे साध्या साध्या सगळ्यांसाठी आहे, टपरीवाल्यासाठी आहे, कष्टकऱ्यासाठी आहे, शेतकऱ्यासाठी आहे, रिक्षावाल्यासाठी आहे, कुठल्या सगळ्या.
की ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्राच्या जनतेची मुख्यमंत्री म्हणून कुणाला पसंती आहे याचीही चाचपणी करण्यात आली आणि त्यानुसार महायुतीमधून एकनाथ शिंदे यांना सर्वाधिक पसंती आहे.
मी एकनाथ संभाजी शिंदे.